राफा नाईक विद्यालयाच्या पाठीमागे दरवर्षी पाणी भरून त्या ठिकाणी लोकांच्या घरात पाणी घुसतोय, त्या ठिकाणी लोकांच्या गाडीचं नुकसान होतोय. शाळेच्या पाठीमागे जर ही परिस्थिती असेल तर मग स्थानिक आमदार करतायत काय?
रस्त्याची कामं झालीच पाहिजे.
फेरीवाल्यांना परवाना मिळालाच पाहिजे.
आणि सातमध्ये आणि असेल रस्ता तिथं स्कायवॉक झालाच पाहिजे. ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी इथं बेंचेस नाहीत. काही असोसिएशन मध्ये तुम्ही करताय, बाकीच्या असोसिएशन मध्ये करत नाही. 30% करताय, 70% तसंच ठेवताय. त्या संडासचा पाणी मिक्स होतो त्या पाण्यामध्ये आणि तो आमच्या इथले जनता पित असतात.
सेक्टर 5, 7, 8च्या लोकांनी मतदान दिले नाही का आमदारांना, स्थानिक आमदारांना? स्थानिक आमदार जे आहेत ते काय तुम्हाला पगार, तुम्हाला पगार काय ते लोक देतात का? मग म्हणजे आमदार निधीतून तुम्ही पाहिजे पर्टिक्युलर त्या पर्टिक्युलरमध्ये तुम्ही पाईपलाईनचं काम करा आणि बाकीच्या लोकांना वाऱ्यावर सोडा. जर त्याने आमदार निधी जरी दिला असला तरी काम करताना आतापर्यंतची हिस्ट्री आहे आणि आम्हाला या नवी मुंबईमध्ये माहिती आहे, 5 लाख रुपये द्यायचे आणि 1 करोडचं काम काढायचं आणि दाखवायचं की सगळं काम आम्ही केलंय. मग आता तुम्ही जर 5 लाख रुपये काय त्यांनी आमदार निधी दिली होती, बाकीचं काम तुम्ही जनरल निधीतून घ्यायला पाहिजे होतं.
आम्ही इथं स्थानिक रहिवासी आहेत, बरेच वर्षापासून राहतो, पण इथं सर्व गार्डनमध्ये सर्व कळस असतो, परत बसायला काही नाही, इथं खुर्च्या नाहीत, बाकडे नाहीत.
आपला प्रभाग आपली जबाबदारी या ब्रीद वाक्याप्रमाणे आपल्या प्रभागातील नागरिकांना होत असलेल्या गैरसोयीबद्दल नवी मुंबई महानगरपालिकेत वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा जनतेच्या समस्या मार्गी न लागल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या न्याय हक्कासाठी माजी नगरसेवक तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख रविंद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक उपोषण कैलासवासी अण्णासाहेब पाटील उद्यानात करण्यात आले होते.
आणि स्कायवॉक झालाच पाहिजे.
या लाक्षणिक उपोषणाला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ऐरोली विधानसभा प्रमुख एम के मढवी, जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख दिलीप म्हात्रे, महिला जिल्हा अध्यक्ष रंजनाताई शिंत्रे, संपदा म्हात्रे, ऍडव्होकेट रुशाली म्हात्रे पाटील, जयेश म्हात्रे, पांडुरंग तोरणकर, अक्षय गोरे, ज्ञानेश्वर खंडागळे, माणिक करंडे, अरुण पाटील, संदीप मांदले, रवींद्र पडवळ, नामदेव फाळे, रवींद्र मोरे, सौ लक्ष्मी कट्टीमणी, अनिता तोरणकर, वालकेताई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
यावेळी एम के मढवी यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी करत नागरिकांच्या समस्या सोडवण्याच्या सूचना केल्या.
आमदार हे पुऱ्या विधानसभेचे आमदार असतात, कुठल्या पर्टिक्युलर सेक्टरचे वगैरे असं काही नसतात. जर आमदार साहेब त्या ठिकाणी पर्टिक्युलर एरियासाठी जर आमदार निधी देऊन जर काम करायला लावत असतील 25% आणि 75 लोकांनी का त्यांना मतदान केलेलं नाही का? तर हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने आमचे उपजिल्हा प्रमुख आणि माजी नगरसेवक रवींद्र म्हात्रे साहेबांनी सांगितलं की 2022 पासून त्या ठिकाणी पाठपुरावा करतायत आणि 2022 पासून पाठपुरावा करत असताना माझ्या माहितीप्रमाणे आदरणीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी प्रत्येक महानगरपालिकामध्ये महाराष्ट्रामध्ये जे कंटोन्युम अंतर्गत कामं आहेत ते नगरपालिकेच्या माध्यमातून कामं करायची आहेत. तसं असताना सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी ही कामं झालेली असताना सुद्धा या पर्टिक्युलर एरियामध्ये कामं होत नाही आहे. याला जिम्मेदार स्थानिक आमदारही आहेत, नगरपालिकेचे अधिकारी आहेत. कारण 2022 पासून जर आमचे रवींद्र म्हात्रे या ठिकाणी पाठपुरावा करत असताना सुद्धा आज 2025 उगवला तरी काम होत नसतील तर ही खूप खेदजनक बाब आहे, निषेध बाब आहे. कारण या ठिकाणी मला म्हणायचं आहे की तुम्ही या ठिकाणी कधी निवडणुका सगळ्या आल्या की मोरवे धरण आम्ही घेतलं, जनतेला आम्ही पाणी देतोय आणि आज आमच्या या कोपरखैरणेच्या सेक्टर 5, 7, 8 या विभागाला जर सिवरेज लाईन आणि पाण्याची लाईन लिकेज होऊन जर ते दुर्गंधीचं पाणी पियावं लागत असेल तर हा नगरपालिकेचा फेल्युअर नाही आहे, तर जे क्रेडिट घेतात मोरवे धरणाची त्या आमदारांची आणि त्या सत्ताधाऱ्यांची पराभव आहे. बोलायचं आणि लोकांना पाणी द्यायचं नाही, कुठे काम पाणी करायचं. तर आमची या ठिकाणी विनंती राहील अधिकाऱ्यांना की आपण पारदर्शक काम करा. पारदर्शक काम करताना तुम्हाला जो जनता टॅक्स देतोय त्या टॅक्स रूपी जो पैसा येतोय त्या माध्यमातून तुम्हाला पगार मिळतोय. कुठलाही आमदार, कुठलाही नगरसेवक, कुठलाही खासदार तुम्हाला पगार देत नाहीये. जनतेला सुविधा द्या. आणि या कोपरखैरण्यामध्ये कंडोनियम अंतर्गत मध्ये सर्वसामान्य माथाडी कामगार राहतो, गोरगरीब राहतो आणि त्या गोरगरीबाला जर या ठिकाणी तुम्ही दुर्गंधीचं पाणी पाजून आजारी पडत असाल तर हे आमच्या महानगरपालिकेचं दुर्दैव आहे.
या प्रसंगी कोपरखैरणे विभाग कार्यालयाचे विभाग अधिकारी वसंत मुंडावरे व इतर सर्व विभागीय अधिकारी यांनी माजी नगरसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे यांना लेखी आश्वासन देऊन लाक्षणिक उपोषण मागे घेण्यास सांगितले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आमच्या इथले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख रवींद्रजी म्हात्रे आणि माजी नगरसेवक यांनी जनतेच्या प्रश्नांवरती जवळजवळ 2021 पासून ते पत्रव्यवहार करून पालिकेकडे आवाज उठवत आहेत. पण आपलं प्रशासन एवढं ढिम्म झालेलं आहे की त्यांना लोकोपयोगी कामांची काही घेणदेण नाही आहे. फक्त कोणी लोकप्रतिनिधी गेला की ती फायली पटापट हलतात आणि कामं केली जातात. त्याचं हे सगळ्यात मोठं द्योतक आहे.
निश्चितपणे कामं, पब्लिकची कामं जर तुम्ही करणार असाल मग तुम्ही त्या ठिकाणी बसून फायदा काय? सेवरेजचा प्रश्न घ्या, स्कायवॉकचा प्रश्न घ्या. स्कायवॉकचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे, दररोज संध्याकाळी तिथे किती मोठी ट्रॅफिक होते निर्माण आणि ते किती महत्त्वाचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो. गार्डनमध्ये सीसीटीव्हीचा विषय घ्या. सीसीटीव्ही जर इथे आपल्या कोपरखेड्यामध्ये सोन्याच्या साखळ्या चोरणारे लोक किंवा बाकी लुटमार करणारे लोक वाढलेले आहेत, त्यामुळे सीसीटीव्ही हा नितांत गरजेचा विषय आहे. आणि पोलिसांचा अहवाल जर तुमच्याकडे 2-3 वेळा आलेला आहे की ते सीसीटीव्ही लावणं गरजेचं आहे, तरीही तुम्ही लावत नसाल तर हे दुर्दैवाची बाब आहे निश्चितपणे.
आपल्याला सगळीकडे सीसी कॅमेरे बसवलेच पाहिजे असं महापालिकेला आदेश आहेत आणि सगळ्या गार्डनमध्ये आहेत आणि इथेच नाही आहेत, ते का बसवले जात नाहीत हा खरं तर मुद्दा आहे. दुसरा विषय म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे किंवा शिवरेजचा आहे. शिवरेजचं पाणी पाण्याच्या लाईनमध्ये जातं आणि ते पाणी इथले नागरिक पित आहेत. हे किती मोठा हा आरोग्यासाठी धोका आहे. याच्याकडे सिरियसली वॉर्ड ऑफिसरनी किंवा त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी लक्ष देऊन हे काम केलं पाहिजे.
त्या संदर्भात सगळ्या डिपार्टमेंटची माहिती घेतलेली आहे आणि त्याचे लवकरात लवकर काम करण्याचा प्रयत्न करू आणि सकारात्मक विचार केलेला आहे त्यांच्या कामाचा.
उपोषण असं म्हणजे की लाक्षणिक उपोषण होतं. मी इथल्या आपला प्रभाग आपली जबाबदारी या माध्यमातून 2021-22 पासून मी पाठपुरावा करत आहे. उदाहरण 8 मुद्दे होते, त्याच्यातले सर्वच मुद्दे आता साहेबांनी सांगितले 2 महिन्याच्या कालावधीमध्ये लिहून दिलेले आहे. काय हे लिहून दिलेले आहे, आश्वासन दिलेलं नाही, लिहून दिलेलं आहे आणि हे करून घेतलेलं आहे आपण. आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आम्ही सर्व इथले आमचे जिल्हा प्रमुख साहेब आहेत, मान्य एम के मढवी साहेब आहेत, आमचे सर्व पदाधिकारी इथले आहेत आणि इथले कार्यकर्ते 5, 7, 8चे यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो. आणि त्यांनी आम्ही उपोषणाला बसलो, सहकार्य केलं आणि हे उपोषण मी आमच्या वरिष्ठांच्या सांगण्यावरून मागं घेत आहे. आपल्याला माहीत असेल मेन मेन राफा नाईक शाळेच्या पाठीमागचा भाग जो तिथं पाण्याचा पावसाळ्यामध्ये खूप पुरासारखी परिस्थिती होते आणि ती परिस्थिती होत असताना तिथे लोकांच्या घरात जाऊन त्यांची नासधूस, त्यांच्या गाड्यांची नासधूस हा एक प्रश्न मुद्दा. इथला उद्यानाचा विभागाचा प्रश्न आहे, तिथे खेळणी, त्याचबरोबर इथले जे CC camera सुरक्षेच्या माध्यमातून, त्याचबरोबर बेंचेस बसण्यासाठी असं आहे, त्याचबरोबर 15-18 किंवा 7-8च्या प्रश्न म्हणजे जाण्यासाठी रस्ता क्रॉस करून जायला लागत होता, तिथं स्कायवॉकचा प्रश्न आहे. लोकांचे जे फेरीवाले इथले आहेत, ते फेरीवाले राहतात, येते ते धंदे करतात, त्यांचे बायोमेट्रिक झालेले आहे, यांना परवाना देण्यासाठी तो सुद्धा एक पाठपुरावा त्यांनी साहेबांनी आम्हाला लिहून दिलेले आहे की आमच्या प्रगतीपथावर आहे. ज्या बेलापूरमध्ये परवाने दिले जातात, मग आपल्या ऐरोलीमध्ये का देऊ शकत नाहीत, हा प्रश्न तिथं देत होता.
जिव्हाळ्याचा एक पाण्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर मलिसरण वाहिनी आहे, रस्ता आहे, त्याही महत्वाच्या गोष्टी कंडण्यानंतर 30% लोकांची कामं झाली, 70 लोक कामे बाकी आहेत. आणि पाण्याचा प्रश्न आणि तो आहे आणि मलिसरण हे मिक्स याच्यामध्ये होतात, मिक्स होतात आणि तो जो लोकांच्या पाण्यामध्ये पिण्याच्या पाण्यामध्ये जातो आणि लोक पाणी पित असतात. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. तो लोकांच्या जीवितासाठी खेळत असतात, तर तो प्रकार घडू नये म्हणून हा उपोषणाचा मेन मुद्दा आहे.
तर बघायला गेलं तर आज आमदार निधी अंतर्गत जी कामे होतात, परंतु आपण या ठिकाणी उपोषण बसलो, आपल्या ठिकाणी काम झालेलं आहे, तर काय सांगाल, जे अधिकारी आहेत ते फक्त आमदारांचं ऐकतात, आपलं ऐकत नाही असं वाटतं का?
कसं आहे माहिती आहे का, विषय महत्वाचा आहे की कंडण्यानंतर जी कामं आहेत, जो सेक्टर असेल, 4 सेक्टर आहेत, 4 सेक्टर मधले 40 असोसिएशन आहेत, 40 सेक्टरमध्ये तुम्ही 30% माणसाने करता, मग पूर्ण करायला काय होतंय? करा ना तुम्ही पूर्ण. एक थोडं ठेवता आणि बाकीचे करताय. आता मग एम के मढवी सांगितलं, त्यांच्या वार्डमध्ये काम झालेलं आहे, इतर काम इतर भरती ठिकाणी वार्डमध्ये काम होतात पूर्ण, वाशीला झालेलं आहे, बेलापूरला झालेलं आहे, मग इथंच का तुम्ही 25%च करणार का? जेवताना तुम्ही पूर्ण जेवणार, अर्धा का जेवता तुम्ही? 25% का जेवता? पूर्ण जेवायला पाहिजे ना. समाधान कधी होतो माणूस? 100% माणूस पोटात अन्न गेल्यानंतर तो समाधान होतो. जर लोकांना सुविधा नाही भेटली इथल्या लोकांना तर तो फायदा काय त्याचा?
CCTV आहे, सिव्हिलची कामं आहेत, पाणी पुरवठ्याचं ते आहे, मलनिसारण ते पण आहे, उद्यानचं आहे. नाही, काही आता कामं कशी आहेत, निविदा प्रक्रियेत वगैरे असतात ना, त्यानुसार थोडं लेट होतं. त्यानुसार आता 2 महिन्यात त्यांनी सांगितलं किंवा सिव्हिलवाल्यांनी सांगितलं की 2 महिन्यात कामं होतील.
सर्वेक्षणामध्ये तुम्ही सांगता आपली महानगरपालिका एक नंबर आहे, कुठली एक नंबर आहे सांगा मला, कुठे एक नंबर का दिसतो का? आमचा प्रभाग बघा किती खराब आहे.
आज आम्ही महानगरपालिकेमध्ये कितीतरी वेळा गेलो या समस्यासाठी, परंतु त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही. आज निर्णय दादांनी घेतला तो योग्यच घेतला आहे.
एक नागरिकांच्या असलेल्या अडचणी निदर्शनास आणून देखील जर महानगरपालिका दखल घेत नसेल, वारंवार पत्रव्यवहार करून जरी दखल घेत नसेल, तर महानगरपालिकेवर कोणत्या प्रकारचा दबाव आहे का, हा देखील असा प्रश्न आम्हाला उपस्थित करावासा वाटतो.
सगळ्यात प्रथम तर सेक्टर 5, 7 आणि 8 इथे हा लाक्षणिक उपोषणाचा उद्देश म्हणजे कारणे आहेत असे की सेक्टर 5 इथे गार्डनमध्ये बेंचेस जे बरोबर नाहीत, प्रॉपर नाहीत, लेडीज लोक जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना ते टाइम स्पेंड करण्यासाठी त्यांचे आहेत. नंतर इथे येतात तर त्यांना फॅसिलिटीज नाही भेटत. प्लस जे लहान मुलांची खेळणी जे त्यांची नादुरुस्ती झाली आहे, त्यांची दुरुस्ती वारंवार पत्र देऊन सुद्धा तो काम पूर्ण झाले नाहीत. सेकंडली, रेनी सीझन, पावसाळ्याच्या टायमाला जे इथे पाणी भरतो सेक्टर 8 राफनाईक शाळेच्या मागे, त्यामुळे नागरिकांची इतकी गैरसोय होते का अक्षरशः घरात पाणी शिरतो. गाड्यात जे पार्किंग केलेले असतात त्याच्यामध्ये सुद्धा पाणी शिरून त्यांची नादुरुस्ती होते.
प्लस जे सेकंड थर्ड आहे की जे फेरीवाले आहेत भाजी मार्केटचे, त्यांना लायसन्स परवाना नाही भेटला त्यांना सर्वे होऊन सुद्धा. आणि सेक्टर 6, 7 ते 15 मध्ये पादचारी पूल म्हणजे स्कायवॉक बांधण्यासाठी रस्त्यांची कामे जी आहेत पेंडिंग आहेत ते पूर्ण करण्यासाठी हा उपोषण ठेवण्यात आला आहे.